नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 36 साईज कटोरी ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहे. आजचा आपला शिवण क्लासचा 8वा दिवस आहे. आपण 30, 32, 34 साईज पाहिलेली आहे आणि आज आपण 36 साईजचं परफेक्ट कटिंग कसं करायचं हे पाहणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. ब्लाऊजची उंची घ्यायची आहे आपण इथं 14 इंच, त्यामध्ये 1 इंच मिक्स करून 15 इंचावरती आपल्याला उंचीचं मार्किंग करायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा उंचीचं मार्किंग करून घेऊया. पहा 15 इंच, इथे आलं 15 इंच. अजून एकदा मी असंच 15 इंचावरती एक पॉइंट देते आणि मग आपण उंचीची लाईन ओढून घेऊ. इथे शोल्डर घेऊया 5.5 इंच. अजून एकदा असंच आपण 5.5 इंचावरती मार्किंग करून घेऊ आणि इथे मुंडा घेऊया 5.75 इंच. पहा शोल्डर मी घेतलेला आहे 5.5 आणि मुंडा आहे 5.75 इंच. इथं आपण मुंडा घेतला. एक लाईन ओढून घेते अशी उंचीची. ही झाली आपली मुंडेची उंची. मुंडा उंची इथून इथं असते आणि जो आपण आकार देतो तो असतो मुंडा घेर, हे लक्षात घ्या. आपल्या शिवण क्लासमध्ये मी अगदी डिटेलमध्ये तुम्हाला सर्व माहिती सांगत असते, त्यामुळे आणि छोट्या छोट्या टिप्ससुद्धा सांगत असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करत जाऊ नका. 36 साईज आहे तर त्याचा चौथा भाग किती होतो? 9. तर इथून असं 9 इंचावरती मार्किंग करायचं. सगळ्यात जास्त कटिंग होतं ते 36 साईजचं कटिंग होतं. जे पहा जास्त ब्लाऊज शिवत असतील त्यांना माहीतच असेल की 36 साईज आपल्याला सारखी कटिंगमध्ये येते. तर पहा इथे मी हे 1.5 इंच मार्जिन घेतलं. कंबर आहे 30, तर त्याचा चौथा भाग झाला 7.5. त्यामध्ये आपण 1 इंच टक्ससाठी मिक्स केलं, किती झाले 8.5, कारण आपलं टक्समध्ये जाणार आहे 1 इंच आणि पुढे हे 1.5 इंच मार्जिन आणि हे जोडून घेऊ. या पद्धतीने. आता आपण मुंड्याला आकार देऊन घेऊया. पाठीमागचा मुंडा 1.25 इंच, इथून मी 1.25 इंचावरती पॉइंट घेतला आणि हा जो आपण मुंडा घेतलेला आहे याचा काय करायचा आहे मध्य, असा मध्य इथून जवळपास 0.75 इंच आणि इथे नेहमी जसं आपण अर्धा इंच डाऊन करतो तसं अर्धा इंच डाऊन करायचं आहे आणि या पद्धतीने मुंड्याला आकार द्यायचे. पहा किती छान असे आकार आपले तयार झाले.
गळ्याची रुंदी मी फक्त 2 इंच घेणार आहे 36 मध्ये सुद्धा. गळा आपला 10, तर अर्धा इंच मार्जिन मिक्स केलं, 10.5 इंचावरती मार्किंग केलं आणि खालच्या साईडला इथे 3 इंच मी ब्रॉड केलाय आणि गळ्याला आकार देऊन घेऊया या पद्धतीने. पहा किती सुरेख असा आपला आकार जो आहे तो इथं तयार झालेला आहे. हा झाला आपला बॅक पार्ट. आता आपण फ्रंट पार्ट कटिंग करूया. फ्रंट पार्ट कटिंग करताना सर्वात पहिला आपला आला मुंडा, तर तो घ्यायचा आहे 0.75 इंच. इथे असं 0.75 इंचावरती मार्किंग केलं, इथे सेंटर केलाय, तिथे 0.25 इंच असं आतमध्ये यायचं आणि एक तिरकी लाईन आपल्याला ओढून घ्यायची आणि इथूनच आपल्याला असे आकार द्यायचे आहेत. या पद्धतीने हा आपला झाला पुढचा मुंडा. गळा आपण 2 इंच घेतलेलाच आहे. पुढचा गळा 6 आहे, मी 6.5 इंचावरती असं मार्किंग करून घेणार आहे आणि इथून 2.5 इंच घ्यायचा आहे. आता इथे मात्र पुढचा गळा 3 इंच ब्रॉड करायचा नाही, 2.5 इंचच आपल्याला पुढचा गळा जो आहे तो ब्रॉड करायचा आहे आणि इथे गळ्याला आकार द्यायचा. शोल्डर जे आहे ते 0.25 इंच डाऊन करायचं पाठीमागे आणि पुढे सुद्धा समान. या पद्धतीने इथे मी गळ्याला आकार दिलाय. क्रॉसपट्टी 2.5, इथूनही 2.5 आणि एक लाईन ओढून घेऊ. इथे 0.75 इंच घ्यायचं आहे पहा क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी. जर तुम्हाला मेजरमेंट घ्यायचं असेल तर इथं पहा बरोबर 0.75 इंच आलेलं आहे आणि क्रॉसपट्टीला आपण आकार देऊया. या पद्धतीने आपण इथे क्रॉसपट्टीला आकार दिला. कटोरी 5.5 इंच, इथेही 5.5 इंच. कटोरीला आकार देण्याची ही आपली ट्रिक आहे. गळ्याजवळ 1 इंच आपण वरती जायचं आहे इथून.
आणि एक अशी तिरकी लाईन ओढायची. आता ही तिरकी लाईन ओढताना किती वगैरे घ्यायचं असं काही नाही, एक अंदाजे आपल्याला ही तिरकी लाईन जी आहे ती ओढून घ्यायची आहे आणि फक्त असा आकार द्यायचा, म्हणजे परफेक्ट आपली जी कटोरी आहे ती तयार होते आणि एकदम परफेक्ट आपल्या मूळ कटोरीचे आकारसुद्धा तयार होतात. तर या पद्धतीने इथे मी तुम्हाला 36 साईजचं बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दाखवला. बाही कटिंग नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल. मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी कशी तयार करायची हे आता आपण पाहूया. ही आहे आपली मूळ कटोरी. तर सर्वात पहिल्यांदा इथे वाढवायचं आहे अर्धा इंच. तुम्ही टेपने घेऊ शकता, पहा अर्धा इंच. परत इथे हुक आहे पट्टी जोडण्यापुरतंच आपल्याला घ्यायचं आहे 1/4 इंच. कटोरी वाढवायची आहे 1.5 इंचाने. इथून मी हे 1.5 इंच घेतलं, इथूनही 1.5, इथेही मी 1.5 घेतलेलं आहे. इथे पहा हे जे वाढवलेलं अंतर आहे याचा असा मध्य करायचा. जर कोणाला पहा मध्य करायला जमत नसेल तर असा फक्त तुम्ही टेप दुमडून मध्य केला तरीसुद्धा चालतं. पहा एकदम परफेक्ट असं आपलं माप येतं. सेंटर केला, इथून सुद्धा मी असं 1.5 इंच घेतलं. समसमान आपल्याला म्हणजे इकडेही 1.5, इथेही 1.5 आणि इथेही 1.5 या पद्धतीनेच वाढवायचं आहे. हे जोडून घेऊया. हे जोडल्यानंतर हे मेजरमेंट आधी किती येतंय हे चेक करायचं. 5 आलेलं आहे. तर इथून सुद्धा मी असं 5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. पहा इथे 5 इंचाचा पॉईंट आला. कटोरीला आकार कसे द्यायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने तुम्ही कटोरीला आकार देऊ शकता किंवा पहा अगदी हलक्या हाताने असे या पद्धतीने तुम्ही कटोरीला आकार दिले तरीसुद्धा चालेल. इथे अर्धा इंच असं वरती जाऊन हे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे असे. इथे तुम्ही पाहू शकता कटोरीचा आकार एकदम परफेक्ट असा आपला आलेला आहे. पहा किती सुंदर अशी आपली इथं कटोरी तयार झाली. टक्सा किती द्यायचा, 1.5ने वाढवले तर आपण 1.5 इंचाने टक्स द्यायचा आहे. पहा इकडे 1.5 आणि इथेही 1.5. आणि टक्सची उंची तुम्ही 2.5 ते 2.75 इंचापर्यंत घेऊ शकता.
या पद्धतीने. तर इथे या पद्धतीने ही आपली 36 साईजची वाढीव कटोरीसुद्धा एकदम परफेक्ट तयार झाली. आकार तुम्ही इथं पहा, एकदम परफेक्ट असा आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचा ब्लाऊज कसा झाला आहे. बाही कटिंग मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.